मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनामार्फत आता तुम्हाला बिनव्याजी कर्ज दिलं जाणार आहे. कर्ज किती दिलं जाणार आहे, कोणकोणत्या महिला या ठिकाणी पात्र असणार आहे, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यासाठी मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत या ठिकाणी एक निर्णय घेण्यात आला आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असतील त्यांना नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी दिलं जाणार आहे. दुसरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना आता एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज या ठिकाणी दिलं जाणार आहे. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर साहेब यांनी सांगितले की मुंबई बँकेमध्ये ज्या महिला लाभार्थ्यांचे खाते असतील आणि त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील त्यांना आता व्यवसायासाठी एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज या ठिकाणी दिलं जाणार आहे. मग हे एक लाख रुपये कर्ज बाकीच्या महिलांना मिळणार का? तर नाही. मग तुम्ही पुणे जिल्ह्यातील असाल, बुलढाणा असाल किंवा नागपूर असाल किंवा कोणत्याही जिल्ह्यातील दुसऱ्या जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज हे दिलं जाणार नाही. पण तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत आणखीन एक निर्णय घेण्यात आला आहे. जर तुम्ही या बाकीच्या जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला चाळीस हजार रुपये बिनव्याजी कर्ज या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारचं तारण घेतलं जाणार नाही. म्हणजेच काय, तर बाकीच्या जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपये झिरो टक्के व्याजदरावरती दिलं जाणार आहे व्यवसायासाठी आणि तुमचे जे हप्ते असतील ते तुमच्या खात्यामधून, महिला लाभार्थ्यांच्या खात्यामधून जसं तुमच्या खात्यावरती हप्ता येईल त्यामधून कट केले जातील असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येत आहे. आणि राहिला तुमचा जूनचा जो हप्ता आहे तो, तर महिला लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की तुमचा जूनचा हप्ता तुमच्या खात्यावरती पंचवीस ते तीस जून केव्हाही तुमच्या खात्यावरती येऊ शकतो. तुमचं आधार सीडिंग फक्त या ठिकाणी झालं पाहिजे. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेट्ससह, नवीन माहितीसह. जय हिंद.